ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस त्र्याहत्तर, अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यासयोग। श्री गणेशाय नमः। अहम अजहा अपिसन अव्ययात्मा अपिसन भूतानां भूताना ईश्वरः अपिसन स्वां प्रकृतिम अधिष्ठाय आत्ममायया संभवामी। सर्वांच्या अंतर्यामी साक्षीरूप असलेला मी जन्मरहित असूनही व माझे ज्ञानशक्ती स्वरूप कधीही क्षीण न होणारे असे असूनही आणि मी आब्रह्मस्तंभापर्यंत भूतांचे नियमन करणारा ईश्वर असून आपल्या त्रिगुणात्मक मायाख्य प्रकृतीला वश करून घेऊन आपल्या अचिंत सामर्थ्याने जन्म घेतो, म्हणजे जणू काही देहवान असल्यासारखा होतो. म्हणून हे आघवे मागील मज आठवे, मी अजुही परी संभवे प्रकृती योगे. माझे अव्ययत्व तरी न तरी न न नसे, परी होणे जाणे एक दिसे, ते प्रतिबिंबे मायावशे माझ्याची ठाई. माझी स्वतंत्रता तरी न मोडे, परी कर्माधीनु ऐसा आवडे, तेही भ्रांतिबुद्धी तरी घडे एरवी नाही. की एकची दिसे दुसरे, ते दर्पणाचे नि आधारे, एरवी काय वस्तू विचारे दुजे आहे. तैसा अमूर्तची मी किरीटी, परी प्रकृती जे अधिष्ठी, ते साकारपणे नटनटी कार्या लागी. म्हणून मला मागील सर्व गोष्टींचे स्मरण आहे. मी अज म्हणजे जन्मरहित असूनही मायारूप प्रकृतीच्या योगाने अवतार घेतो. त्यामुळे माझे अव्ययत्व म्हणजे अविनाशित्व नाहीसे होत नाही. परंतु जन्माला येणे व मरणाला प्राप्त होणे ही जी क्रिया माझ्या संबंधाने दिसते ती मायेच्या योगाने माझ्याच ठिकाणी प्रतिबिंबित होते, म्हणजे भासमान होते. त्याने माझी स्वतंत्रता तर भंग पावत नाहीच, पण मी कर्माधीन आहे असे जे लोकांना दिसते ते केवळ बुद्धिभ्रांत झाल्यामुळे भासते. एरवी खरे पाहता तसे काहीही नाही. किंवा एकच वस्तू दर्पणा म्हणजे आरशासमोर ठेवली असता दुसरी वस्तू दिसते, ती त्या दर्पणाच्या आधारानेच दिसते. एरवी वस्तुस्थितीचा विचार केला असता दुसरी वस्तू असते का सांग बरे. त्याचप्रमाणे हे किरीटी, मी तर अमूर्त म्हणजे अव्यक्त वा निराकारच आहे, पण जगत कार्यासाठी प्रकृतीचा आश्रय करून नटनट्यांप्रमाणे साकार होऊन कार्य करत असतो.
हे भारत, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिः भवति भारत ग्लानिः भवति च अधर्मस्य अभ्युत्थानं तदा अहम आत्मानं सृजामि। हे भारत म्हणजे अर्जुना, जेव्हा जेव्हा सद्धर्माला ग्लानी येते म्हणजे धर्माचा ऱ्हास होतो व अधर्माचा उत्कर्ष होतो, त्यावेळी कुटस्थ असलेला मी आत्मा स्वतःला अवतारित करतो. जे धर्मजात आघवे युगयुगी म्या रक्षावे, ऐसा ओघू हा स्वभावे आद्यू असे. म्हणून अजत्व परते ठेवी मी अव्यक्तपणही नाठवी, जे वेळी धर्माते अभिभवी अधर्मू हा. जेवढे म्हणून धर्मजात आहेत त्यांचे युगानुयुगे मी रक्षण करावे असा हा ओघू म्हणजे क्रम स्वभावताच अगदी आदी काळापासून चालत आला आहे. म्हणून ज्यावेळी अधर्मामुळे धर्माचा अभिभव म्हणजे ऱ्हास वा पराभव होतो त्यावेळी मी आपले अजत्व म्हणजे जन्मरहितपणा व अव्यक्तपणा यांची आठवण करीत नाही. साधूनाम परित्राणाय च दुष्कृतां विनाशाय धर्मसंस्थापनार्थाय युगे युगे संभवामी. साधुसंत जनांचे सर्व प्रकारे रक्षण व दुष्कृत्य करणाऱ्या दुष्ट जनांचा विनाश करण्याकरिता आणि सद्धर्माची उत्तम प्रकारे पुन्हा संस्थापना करण्याकरता मी युगायुगात अवतार घेतो. ते वेळी आपुल्याचे नि कैवारे मी साकारू होऊनी अवतरे, मग अज्ञानाचे अंधारे गिळून घाली. अधर्माची अवघी तोडी दोषांची लिहिली फाडी, सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी. दैत्यांची कुळे नाशी साधूंचा मानू गिवशी, धर्मासी नीतीशी शेस भरी. मी अविवेकाची काजळी फेडुनी विवेकदीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. सुत्सुखे विश्व कोंदे धर्मुची जगी नांदे, भक्ता निघती दोंदे सात्विकाची. तै पापाचा आचळू फिटे पुण्याची पहाट फुटे, जै मूर्ती माझी प्रगटे पंडुकुमारा. ऐसे या काजा लागी अवतरे मी युगी युगी, परी हेची ओळखे जो जगी तो विवेक या. त्यावेळी स्वजनांच्या कैवाराने मी साकार होऊन म्हणजे देह धारण करून अवतार घेतो आणि मग अज्ञानाचा अंधकार नष्ट करतो, अधर्माची मर्यादा तोडून टाकतो, दोषपूर्ण लिहिलेल्या लिहिलेल्या सनदा फाडून टाकतो, सज्जनांकडून सुखाची गुढी उभारतो, अधर्मी दैत्यांच्या कुळांचा नाश करतो, साधूजनांचा साधूजनांची गेलेली मानमर्यादा पुन्हा प्रस्थापित करतो आणि धर्म व नीती यांची सांगड घालतो.
मी अविवेकाची काजळी स्वच्छ करून विवेकाचे दीप दीप प्रज्वलित करतो. त्यावेळी योगीजनांना निरंतर दिवाळी भासमान होते. मग सत्सुखाने सकल विश्व कोंदे म्हणजे भरून जाते. जगात सर्वत्र सर्वत्र लोक सद्धर्माचे आचरण करतात आणि भक्तजन सात्विकतेने परिपूर्ण होतात. हे पांडुकुमारा, ज्यावेळी माझी मूर्ती म्हणजे अवतार प्रगट होतो त्यावेळी पापांचे पर्वत नाहीसे होतात आणि पुण्याची पहाट होते. अशा काजा लागी म्हणजे कार्यासाठी मी युगायुगांचे ठाई अवतार धारण करतो. परंतु हे गुह्य जो जाणतो तोच ह्या जगात विवेकशील होय. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.